तर मित्रांनो, काल आपण ज्यासाठी टाकलेली जाळी ते आता लागलाय. काल आपल्याला मस्त की 8-10 पीस होते, 10 पीस. आज आपल्याला एकच पीस आला अजूनपर्यंत. नारबा, नारबा. तर मित्रांनो, पाला आहे.
गुंडो, गुंडो तो.
पाला, पाला. तर मित्रांनो बघा, दोन दोन शिंगाल्या. खूप टायमानंतर दोन दोन शिंगाल्या, ते पण जवळ आल्यात. ते आपण दोन्ही अंड्यानं भरलेलं आहे. ही जास्त आहे, ती कमी आहे. तर मित्रांनो बघा, चिंबोरी खावाला कावरी बघा. चिंबोरीने काय ढोंबा गावाला चिंबोरी आली बघा. खरपी चिंबोरी. एक तर जालान लागत नाही, नाही इथं आल्यात फिरत फिरत. हे बघा, हे चिंबोरे भेटलेत बघा. हा मोठा आहे, हा मोठा आहे, हा मोठा आहे, हा मीडियम आहे, हा मीडियम आहे. टोटल असे तीन मोठे आहेत आणि तीन मीडियम आहेत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो शिंगाल्या पकडासाठी, त्यासोबत शिंगाली, ढोमी, बोईट मासा किंवा आपल्याला नारबे. तर मागे आपल्याला काल ना नारबे मस्त लागलेले आहे. तर बघूया आज नारबे लागते, पण चान्सेस कमी आहेत, कारण जास्त जास्त बहुतेक रात्री लागतात. तर आज किती लागतात ते समजेल. आपण दोन टाईपची जाळे टाकले आहेत, त्याच्यामध्ये शिंगाली, बोईट आणि ढोमी लागतील आणि दुसरी पण मच्छी लागेल, जसं ताम, छोटा एकरू. बघू काय लागते आणि जे लागेल ते तुम्हाला बघायला भेटेल. तर बघा, आपला इकडं बोया आहे, तर बोया इकडं टाकलेला आहे जाला. तर बघू आपल्याला काय भेटते ते. तर मित्रांनो बघा, ढोमीने सुरुवात झाली. ढोमी जास्त दिसतात सुरुवातीला. एवढ्या साईजचा असला ना तर घ्यायला काय नाही, बाकी छोटी साईजचे आहेत. एका जागेत तीन आलेत, पण एक घ्यायच्या टाईपचा आहे, बाकीचा सोडायच्या टाईपचा आहे. जिवंत आहेत, कशा कर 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 आवाज येतो का. अजून मग छोटाच आला, मोठा नाही आला. ही छोटी झाली आहे, ह्याच्यामध्ये छोटी मच्छी मोठी म्हणजे मिक्स लागेल. आणि दुसरी शिंगाल्यांसाठी आहे ना, ती आपण तिकडे टाकली, पहिले ही उकून घेऊया. मित्रांनो बघा, एकाच जागेवर तीन ढोमी आणि प्लस छोटी शिंगाली आली. आणि आता ही तिन्ही ढोमीना घ्यायचे टाईपचे आहेत. आणि इकडं पण आहे, अजून एक आला आहे पण छोटा आहे, त्याला सोडून देऊ.
तर मित्रांनो, एक ढोमा पडलेला पकडला बघा. डोमासोबत आपल्याला शिंगाली ढोमा मिक्स झाला बघा. पुढे पण लागलेत बघा, पुढं शिंगाली ढोमा लागलेत. काल ना आपल्या हाताला बेकार शिंगाली रुपलेली, कारण जसं हलतात ना जास्त काटे रुपतात डायरेक्ट. काटा हलका रुपला तर चालेल, मग आतमध्ये घुसला नाही पाहिजे. आतमध्ये घुसला तर आपला झाला काम तमाम. आता शिंगाला ना मित्रांनो अंड्यांचे आहेत, यात पण अंडे आहेत. आहे मीडियम साईजची, तर यात अंडे आहेत. नाही का, मस्त आहे. पुढं पण भाऊ काढते, एक ती पण आहे, ती पण काढून घेऊ. तर मित्रांनो काय तीन तीन शिंगाले लागले बघा, तीन चार शिंगाले. तिकडे एक बोईट आहे बघा, तरताच आहे आणि मोठा आहे आणि गुतलायच्या तरी काढू त्याला, भरोसा नाही, झटका मग पळेल. मस्त साईज आहे, शिंगाले पण भारी आहेत. तर मित्रांनो शिंगाली ना कधीतरी अशी पकडायची, अशी पकडली ना काय नाही, अशी पकडली ना, अशी जे मुवमेंट होते ना डायरेक्ट असा मुवमेंट केला ना ते का माझ्या असाच त्या दिवशी असं काटा रोपलेला, ती हल्ली जास्त तर काटा रोपला. अंड्यांची शिंगाली जेव्हा ती अशी हलते ना पळण्यासाठी किंवा धावपळ करण्यासाठी, त्याच्यामुळे ती डायरेक्ट काटा आपल्या डायरेक्ट मासामध्ये फसते आणि फसला तर काम झालं आपलं. तर मग फेक तिला बारके. तर मित्रांनो बघा कशा फसून राहिल्यात, गुतली नाही पण फसली. ढोमा प्लस शिंगाली. अजून पुढं ढोमा आहे. आणि ढोमा ही साईज पाहिजे ढोम्याची, मस्त साईज आहे.
ढोमा ढोमा. अजून शिंगाली आली बघा. तर मित्रांनो बघा, चिंबोरी खावाला कावरी बघा. चिंबोरीने काय ढोमा गावाला चिंबोरी आली बघा. खरपी चिंबोरी. एक तर जालान लागत नाही आणि इथं आल्यात फिरत फिरत. जे सुद्धा कडक पीस.
कडक.
छोट्या छोट्या आहेत ना मित्रांनो, कडक आहेत आणि मोठ्या पीस आहेत ना, नरम आलेत. बस तर लय झाली. मस्त साईज झाली. तर मित्रांनो बघा, शिंगाली आली, ढोमाला आणि बोईट मासा आला मस्त की. तीन तीन वाजता एकदाच. शिंगाले पण गाबुलामध्ये आले बघा. असा पकडायला भीती वाटते, कारण फिरू शकते पटकन. मस्त याला मिक्स मावरा आलाय. शिंगाली शिंगाली. तर मित्रांनो बघा, मस्त की ढोमा नाही, ढोमासोबत आपल्याला दोन शिंगाल्या, डणकी शिंगाली आली, ती पण अंड्यान भरलेली. अजून याच्यापेक्षा मोठ्या असतात, अर्धा अर्धा किलोच्या. तर मध्येच लागायच्या, आता गायबच झाल्यात का अंडी टाकून पळाली तर. मस्त अंड्यांची शिंगाली.
तर मित्रांनो बघा, जवळजवळ चार चार, तीन तीन शिंगाले आणि एक ढोमा, ढोमा, ढोमा आणि शिंगाली, शिंगाली. ऐ, काटा लागायचा वांदे वाचा. आधीच या उदानामध्ये आपला काटा लागला शिंगालीचा, लई वर्षांशी लागला. शिंगाली. ढोमा.
दोन काढले तू?
नाही, तुम्ही हा, तीन शिंगाले होते ना.
मी नाही
या बघा कसा पॅन्डल आहे. तोंड बघा कसं, लिप्स बघा. शिंगाली. तर मित्रांनो, पहिली जाली आपली खेचून झाली आणि पहिली जाली बघा होडीमध्ये आहे, दुसरी जाली आपल्याला उकवायची आहे. तर पहिली बारीचा मावरा बघा, हे बघा मस्त की शिंगाले आहेत, कोयता मिक्स आहेत, याच्यामध्ये चिंबोरी शिंगाल्या मिक्स आहेत. आता दुसऱ्या जालीला काय लागते, ती जाली मोठी आहे, मोठी ती आखांची जाली आहे, तिला किती लागतं ते बघूया. चला आपण डायरेक्ट तिकडे जाऊ. तर मित्रांनो, दुसऱ्या जालीला सुरुवात केल्याने शिंगाली चालू झाली बघा. ही मोठी जालीची साईज आहे, त्याला शिंगाले मोठ्याच लागतील, अशा टाईपच्या किंवा याच्यापेक्षा मोठ्या. मस्त शिंगाले. तर मित्रांनो, अजून एक शिंगाली आणि या साईडला ढोमा शिंगाली आली, शिंगाली ढोमा, शिंगाली ढोमा. शिंगाली. बघ, अजून आली टणकी शिंगाली. शिंगाली आज पाहिजे तसे नाही मित्रांनो, एके जागा दोन दोन तीन तीन लागतात, पण एवढे काय मोठे शिंगाली आणि अंड्यांवाले. हे बघा, पोट फुगलेलं आहे.
हे बघा, अजून एक आली मस्त आणखी शिंगाली शिंगाली. कसे झटका मारते, हात झटका काटा मारून लागला ना काम 25 होईन. हे बघा, अजून आला शिंगाली आणि ढोमा. पुढे पण शिंगाली आणि ढोमा आहे, शिंगाली आणि ढोमाच आहे. बारीक आहे, त्याला सोडून देऊ. तर मित्रांनो, काल आपण ज्यासाठी टाकलेली जाली ते आता लागलाय. काल आपल्याला मस्त की 8-10 पीस होते, 10 पीस. आज आपल्याला एकच पीस आला अजूनपर्यंत. नारबा नारबा.
नेवाशी ट्रॅक्टर झाला.
याला एक वरती काटा असतो, त्याच्यामुळे जास्त फसतो तो. इथे वरती काटा आहे. जिवंत नारबा.
किती वाटतंय?
तर मित्रांनो, काहीतरी आहे, झटका मला पण दिलाय.
गेला.
हाय हाय हाय, पाला आहे मित्रांनो, पाला आहे.
काहीतरी असं जाल गुंड का?
काय तर मित्रांनो, पाला आहे.
गुंड गुंड.
हे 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 पाला आला मित्रांनो, पाला.
कारण झटका दिला भावाला आणि उमल पण काढलेली. तर दणकावर कसा आहे पाला. पाला पाला. तर मित्रांनो बघा, दोन दोन शिंगाल्या. खूप टायमानंतर दोन दोन शिंगाल्या, ते पण जवळ आल्यात. ते आपण दोन्ही अंड्यान भरलेलं आहे. ही जास्त आहे, ती कमी आहे. शिंगाली शिंगाली. काटा मेन फेका लागतात दोरीतून. कधी कधी बसतो, चालतो तर पटकन रुपतात ते, बेकार हालत होते. तर मित्रांनो, आपली जाला संपली, लास्ट पोत आला, एंड झाला आपल्या जालाचा. तर मित्रांनो, आता मावरा किती ना तुम्हाला घरी गेल्या दाखवते. आणि त्याच्या अगोदर आपण ना आपली जाली टाकली चिंबोऱ्यांची ऑलरेडी. म्हणजे आपली आठ टांगे, त्यातून चार उकवले, त्यातून दोन चिंबोरे आले, ते आहेत बालदीमध्ये आणि ते पण नरम आहेत. आणि दोन चिंबोरे आले आणि अजून आपली चार उकवायची आहेत. शिंगालीची उकवायची, ती खाली आहेत, ती उकवू, बघू त्याला काय लागते आणि ते पण तुम्हाला दाखवते.
पालेला काटा लागतात.
शिंगाली पाव किलो.
हा, मग मला शिंगाली बस.
तर मित्रांनो, मावरा मस्त भेटला. तर मावरा आपला एक बंदरा उतरता उतरता तिथं संपला आणि अर्धे ते इथे एंट्री व्हिडिओ काढायलाच भेटली नाही. तर बाकीचं आपल्याला हे बघा, हे चिंबोरे भेटलेत बघा. हा मोठा आहे, हा मोठा आहे, हा मोठा आहे, हा मीडियम आहे, हा मीडियम आहे. टोटल असे तीन मोठे आहेत आणि तीन मीडियम आहेत. तर मस्तपैकी आपल्याला चिंबोरे आणि आपल्याला शिंगाली, ढोमा, मस्त मिक्स मावरा भेटला. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त ते शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू पण अशाच नवीन व्हिडिओमध्ये.